Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear my Hanshu, happy birthday to you. Wow, मला सांगत नाही Hanshu, असा आवडला का?
Away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt. I know you hurt. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
so hey guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर आजचा ब्लॉग बघा मी कधी स्टार्ट करते. डायरेक्ट रात्री किती असलं हो?
8:30.
8:30 वाजता ब्लॉग शूट करते, कारण की आहे ना Hanshu खूप दिवस झाले मागे लागले, मम्मी केक बनवा केक बनवा. जो मी केक लॉकडाऊनमध्ये केला होता ओरिओ बिस्किटने. तर चला आता पण ट्राय करूया आपण ना. हो. कसं बनलेलं सांगा तुम्ही केक?
मस्त, जबरदस्त.
लॉकडाऊनमध्ये कसं झालेला? तर आता ट्राय करूया आपण. बघा काहीच सामान नाही, फक्त एवढाच हे. हे बघा, आपल्याला ओरिओ बिस्किट्स घ्यायचं आहे. हे डेकोरेट म्हणजे तसंच तो चॉकलेटचा असा डेकोरेट करायला, आणि हे मेल्ट करून केकवरती टाकण्यासाठी कॅडबरीचा वापर करणार आहे, आणि फक्त इनो आणि दूध. तर चला आता आपण सुरुवात करूया केकच्या रेसिपीला. आज आहे माझा बर्थडे, केक बनवते मी केक. आणि बघा लॉकडाऊनमध्ये काय काय आणलेलं बघा, मी केकसाठी सगळी भांडी आणलेली ना आपण हो. आणि हा बघा हा केकचा भांडा आहे, हा वाला आहे. अजून हार्टशेपचा बनायचा आहे, हार्टशेपचा नाही घेतला, हा घेतले. नेक्स्ट टाइम कधी आपला बर्थडे वगैरे येईल ना तेव्हा आम्ही हार्टचा केक बनवणार आहे घरात. ट्राय करू आपण एक दिवशी ना. चला आता आपण सुरुवात करूया. आहे चला हे काढून घेते पटापट.
तर बघा, आता ओरिओ बिस्किटचा आहे ना, जो क्रीम असते ना व्हाईटवाला आतमध्ये जो असतो, तो मी काढून घेतला आणि फक्त बिस्किट्स आहेत ना, हे बघा, आता आपल्याला आहेत ना मस्त आपल्याला हे मिक्सरमध्ये नाही करायचे, सर्व तर मिक्सरमध्ये करतात पण मी मिक्सरमध्ये नाही करत. आता बिस्किट्स आहेत ना, मी अशी पिशवी घेतलेली आहे बघा. ही दुसरी एक आपल्याला ती याची भेटते पिशवी, कुठली बघा ना, ती अशी असते, ती वाली भेटते.
पॅकिंगवाली.
हा, पॅकिंगवाली भेटते ती सेपरेट. तर ती तर सध्या नाही आहे, आता याच्यानेच काम करून घेते बघा मी. आणि हा असा का फुटतात ते पण तुम्हाला सांगते, थांबा. हे बघा, सगळे आता मी बिस्किट त्याच्यात टाकून घेते. आता आपल्याला आहे ना लाटण्याच्या याच्याने आपल्याला हलका हलका फटका मारून असा बिस्किट्स फोडून घ्यायचे. एकदम पावडर बारीक नाही करायचे, थोडीफार करून घ्यायचे अशी बघा.
धुलाई होईल याची.
हां, बिस्किट्सला मारते मी. लॉकडाऊनचा लाग आता काढते. म्हणून ही ती पिशवी भेटते ना याची, ती चांगली असते हो तिच्यापेक्षा.
म्हणजे ती फोडायला मस्त असते ना, असं असं करायला पाहिजे.
चला, तुम्हाला आता पूर्ण असं करून घेते आणि भेटते.
वाटते म्हणा.
हां, तुम्हाला चम्मच दाखवते तुम्हाला कसं झालं.
वालू वाटते वालू.
हा, असं वाटलं पाहिजे, तसाच दिसला पाहिजे होतो, तेव्हाच तो भारी होते. असं झाला पाहिजे मस्त, एकदम पावडर नाही झाली पाहिजे, थोडाफार असा राहायला पाहिजे. तर बघा, आता आपला हा केकचा भांडा आहे ना, ह्याला ना काय तेल पण लावतात. आता मी याला आहे ना बटरच लावते आणि बटर पेपर आणले बघा. हा बटर पेपर कुठून आणला सांगा?
साक्षी.
साक्षीकडून घेतला, कारण की आता कसं तिचा कसं केकचाच आहे ना सर्व, याला आता आमच्या घरात नव्हता आणि इकडे पूर्ण पॅकेट घ्यायला लागला असता ना. हा बघा, मी आता बटर यूज करते थोडासा. आपण बटर लावूया. चला, आता ह्याला ब्रश तर नाही, आता मी याच्यानेच लावते, याच्यानेच लावूया थोडंसं ना.
ब्रश पण नाही माझ्या.
चला, आता मी बटर असं लावून घेते व्यवस्थित आणि भेटते. तर बघा, आता बटर लावून झाला आणि याच्यामध्ये आहे ना मस्त मी बटर पेपर पण ठेवून घेतला. चला, आता ही तयारी करून घेतली. आता आपल्याला पटकन आहे ना केकचा आहे ना हा बॅटर करायचा आहे रेडी. चला बघा, आपल्याला याच्यात आहे ना आता इनो टाकून घ्यायचं आहे.
इनो पहिला थोडासा टाकला होता शॉर्टसाठी.
हां, आता हे बघा, याच्यावर इनोवर आहे ना आपल्याला दूध पण टाकून घ्यायचं आहे आणि दूध थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. बघा, आता आपल्या याच्यात आहे ना क्रीम जो काढला होता ना मी, आता तो ॲड करते आणि तो पण मस्त छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे असा मिक्स. आणि याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे ना.
आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मस्त असं. जोपर्यंत आपल्याला असं थोडेसे गुठल्या जात नाही तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा आपला झाला पाहिजे सॉफ्ट, असा पडला पाहिजे व्यवस्थित. मग आता मिक्स करून घेते आणि तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये भेटते. चला, अजून थोडंसं करायचं बाकी आहे. त्याच्या अगोदर आपल्याला 5 मिनिटं अगोदर गॅस लावायला लागेल, कारण की याला थोडंसं हीट करून घ्यायचं आहे, म्हणजे गरम करून घ्यायला लागेल. आपल्याला ओव्हन नाही ना, मी गॅसवर बनवते, तर स्लो गॅस करून आपल्याला याच्या आतमध्ये ठेवायचं आहे हा स्टँड. हा बघा, असा स्टँड ठेवायचा आहे आतमध्ये, कारण की याच्यावरतीच आपला केकचा जो बाऊल आहे, म्हणजे केकचा जो भांडा आहे तो राहील याच्यावरती. चला आता आपण हीट करून घेऊया पहिले, म्हणजे गरम करून घेऊया थोडासा. बघा, असा एवढा आपल्याला थोडासा जाड ठेवायचा आहे, एकदम पातळ पण नाही करून घ्यायचा. चला आता मस्त आपण केकच्या भांड्यामध्ये भरून घेऊया. हे बघा, आता आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. जो आपण बॅटर बनवला आहे केकचा, सगळं चाकू टाकून घ्यायचं बघा मस्त. हे बघा, आता आपल्याला ना असं सेट करून घ्यायचं आहे. जो आपण मस्त याच्यात सगळीकडे सेम असा आला पाहिजे मस्त. आणि जो आपण इथे हीटला आपला हे ठेवलेला आहे, म्हणजे ओव्हन बघा आमचा कुठला आहे, गावठी ओव्हन आहे.
गावठी ओव्हन.
हा ॲडजस्ट करून घ्या. आपण ह्याच्यात केक करू. आता गॅस एकदम बारीक करते, कारण की आता हीट झालेला आहे, खूप जास्त हीट झाला, जास्त पण नाही करायचं आपल्याला. आणि जो तुम्हाला इथे होल दिसतोय ना, हा आपल्याला नंतर पॅक करून घ्यायचा आहे. असा करूया पॅक. चला, मस्त इथे आपला तो गरम झालेला आहे, म्हणजे हीट झाला जरासा. आता आपल्याला याच्यात ठेवून द्यायचं आहे बघा याच्यावरती परफेक्ट एकदम. आणि याला मस्त झाकण देऊन आता आपल्याला तो हा वाला पॅक करून घ्यायचा.
तो होल पॅक करायचा.
आणि केक आपल्याला इथून दिसेलच, म्हणजे जेवढा आता तो नंतर फुलेल ना थोड्याफार नंतर, थोड्या वेळामध्ये बघूया आता किती मिनिटामध्ये होते, आपण टाइम लावूया ना. चला तुम्हाला भेटते थोड्या वेळात. तर बघा आपण आहे ना केक 9 वाजून 20 मिनिटात ठेवला होता, तर आता किती वाजत बघा, आता 9:30 वाजून गेले. आता आपण ना बघूया, 20 मिनिट लागतात ना, 15-20 मिनिटं पकडून चालू आपण, थोडं लागतातच बघा.
15-20 मिनिटं लागतात.
आता हलका हलका साईडून होत चाललेला आहे, तो पूर्ण असा मस्त फुलून येईल वरती. आणि जेव्हा तो फुलून वरती येईल ना, हा ओला आहे ना, हा जेव्हा ड्राय होईल ना, सुका सुका होईल ना, तेव्हा आपला केक डन होईल. दाखवेन तुम्हाला नंतर मी, बघा जवळून.
आणि या केकची चॉकलेट वाट बघतात.
हा काय केकची मी कुठला कुठला केक केलेला आहे ना, जे जे फोटो माझ्याजवळ असतील लॉकडाऊनचे ते तुम्हाला मी इथे स्क्रीनवर बाजूला लावते. जेवढे केक मी बनवले होते स्टार्टिंगला, सर्वात पहिला ना हो, सगळ्यात पहिला केक बनवलेले मी लॉकडाऊनला, जेव्हा लॉकडाऊनला काम धंदा नव्हता काय <laughs> ना हो. भेटतील ते फोटो मी स्क्रीनवर ॲड करेन. मी जे केक बनवले ते Hanshuसाठी मस्त मस्त केक बनवलेले आणि टेस्टी झालेला.
हे बघा, तुम्हाला केक दाखवते मी लॉकडाऊनपासून बनवलेले स्टार्टिंगचा फर्स्ट केक, म्हणजे पहिला केक जो मी बनवला होता बघा. असं सुरुवातीला मला येतच नव्हता बनवता, तेव्हा पहिला केक बनवलेला हा वाला. त्याच्यानंतर थोडा थोडा यायला लागला. तेव्हा दाखवते तुम्हाला. हे नाही, हे विकत घेतलेले आहेत सगळे केक. आणि दाखवते कुठे गेला. हां, हा बघा, Hanshuची व्हिडिओ पण आहे याच्यामध्ये, मी घरात बनवलेला होता. हा बघा, घरी बनवलेला मी हा पण, याची व्हिडिओ पण आहे. हे बघा, सेम केक बनवलेला मी असंच चॉकलेटचा. आणि Hanshu केवढा छोटा आहे ते दाखवते मग तुम्हाला मी. Hanshu किती छोटा आहे.
हा बघा.
तर तुम्ही बघितलंच हा किती छोटा होता Hanshu तेव्हा बनवलेला केक. मी असे केक खूप सारे बनवलेले घरात. हे ट्राय म्हणजे सुरुवातीला शिकत होते ना तेव्हा ट्राय केले, लॉकडाऊनला ट्राय केलेले हे सगळे केक. हा पण बनवलेला मीच आणि हा पण बनवलेला मीच केक. याच्यापेक्षा अजून एक छान बनवलं, सगळ्यात मस्त, सगळ्यात हे नंतर नंतर बनवले. आणि त्याच्यात लास्टला जो फायनल केक अजून एक बनवला, शिकून झाला मला थोडासा, तेव्हा केक बघा माझा कसं झाले. हा बघा, हा पण मीच बनवले Hanshuसाठी. हा बघा, हा पण केक मीच बनवलेला, मस्त किटकॅटने डेकोरेट केलेला होता याला. आणि ही पण व्हिडिओ आहे, ही तर व्हिडिओ डायरेक्ट ही बघा अशी आहे व्हिडिओ. हे बघा, हा पण केक मीच बनवलेला. हा मला वाटते याचा हर्षीज सिरप होता, चॉकलेट नाही वापरला, हर्षीज सिरप नाही वापरलेला. हा बघा, हा पण मी बनवलेला. आणि हा बघा, हा जो फायनल जेव्हा केक मला एकदम म्हणजे एकदम बनवायला करेक्ट जमला होता ना, तेव्हा Hanshuचा बर्थडे होता. हा बघा, तेव्हा लॉकडाऊनमध्ये बघा ताई सगळे व्हिडिओ कॉलवर होते त्याला.
बरं आईला.
हा बघा, बर्थडे होता Hanshuचा. आणि हा पण केक मीच बनवलेला बघा, हा पण केक मीच बनवलेला. याचा कॅडबरी वगैरे असा ह्याच्यावर टाकलेला. आणि Hanshuचा बर्थडे होता बघा, Hanshu खातोय केक. आता हा कसा होते बघूया आपण, ट्राय तर करू, ट्राय तर केले, आता बघू. बघा आता आहे ना आपला केक अजून नाही झाला. केक झाला की लगेच समजते, येथे अजून ओला आहे बघा. तसे आपण ही स्टिक घेतली बघा छोटीवाली एक आणले केक चेक करायला, म्हणजे झाले की नाही तुम्हाला दाखवेन मी. पण आता ओपन नाही करणार हा, थोड्या वेळामध्ये ओपन करेन मी, तेव्हा दाखवते तुम्हाला, कारण की अजून तो रेडी नाही झाला बघा. अजून तो वरती असा फुलून येईल मस्त. तर आपण नंतर बघू, भेटू. चला चला आता बघा केक मस्त इथे बघा वर आलेला आहे बघा, हे जवळ हो. हा बघा, आता आपण ना चेक करूया तो झाले की नाही.
थोडासा मध्ये ओला वाटते वाटते बघू याचा ओपन करू का नको. थोडा हलकासा वाटते मला इथे मध्ये.
नंतर कर.
इथे थोडंसं वाटते हलकासा. बाकीचा इथून मस्त साईडून झाले बघा, फुलले बघा छान, वरती आले कसं मस्त ना. चेक करू का एकदा लावून मग काढू?
बघ.
चला ट्राय तर करूया ना. करू. आता आपल्याला जर ही स्टिक आहे ना याच्यात टाकून बघायची आहे. ही जर लागली हिला तर म्हणजे नाही झाला. हा बघा इथे लागलं म्हणजे नाही झाला, नाही झाला. परत झाकण हां मधला राहिले.
मधला भाग राहिले.
आता थोडा आपण अजून थोडा टाईम वाट बघूया. हे बघा आता आपला फायनली केक झालेला आहे, तर तुम्हाला दाखवते मी. आणि आता किती वाजले बघा, 10:30 वाजायला येतील आता. 10 वाजून 27 मिनटं झाले आहेत. तर आता आपण चेक करूया एकदा. चला आता आपण चेक करूया, बघूया झाले की नाही व्यवस्थित. हा बघा आपली स्टिक कुठे गेली. हे बघा स्टिक आहे आपली. हे बघा नाही लागला म्हणजे झाला, नाही लागला म्हणजे झाला. बघा नाही लागला. चला आपला केक डन आहे इथे. आता आपण काढून घेऊया मस्त. चला मग केक आहे ना मगाशीच झालेला आहे, म्हणजे बेस रेडी आहे मगाशीच. पण आता लाईट गेले आमच्या, आता इन्व्हर्टर आहे म्हणून लाईट चालू आहे. तर ओ खाली गेले, तर आता Hanshuला घेतले मदत करायला जरासा. याला बोले चॉकलेट काढून घे. आणि इथे याच्यात आहे ना खाली पाणी आणि याच्यात बाउल ठेवले, दूध टाकले, कारण की आपल्याला याच्यात चॉकलेट डायरेक्ट म्हणजे चॉकलेट मेल्ट करायचं आहे केकवरती टाकायला. तर ते काढून घे सगळे, काढ सगळे. चला आता असे सगळे चॉकलेट काढून घेते पहिला Hanshu, आणि मग आम्ही मस्त दुधामध्ये टाकू, थोडंसं मेल्ट करून घेऊ आणि मग चॉकलेटवरती टाकूया आपण. चला काढून घेऊ. मेल्ट झाले ना, होऊ दे की होऊ दे. हा बघा आता आपण आहे ना याच्यात कॅडबरी चॉकलेट Hanshuने कसे काढल्यात बघा. आता आपल्याला मस्त याच्यात दुधात टाकून थोडंसं मिक्स करून याला मेल्ट करायचं आहे आपल्याला मस्त, कारण की आपल्याला केकवरती हा चॉकलेट यूज करायचा आहे आपल्याला आज. त्याच्यावर घ्या बघा. आपला मस्त चॉकलेट पण मेल्ट झाले बघा छान. आणि आमचं काय चालू आहे बघा, माझा दूध जास्त झालेला आणि Hanshuने डोकं वापरला. अरे करायचं ऑफ. चला आता आपल्या इकडे डन आहे, आपण गॅस बंद करूया मस्त छान. बघा छानपैकी झालेला आहे मस्त तयार. तर आता आपला केक काढून घेऊया पहिला. चला ठेवू साईडला, केक काढू येतोच मग. चला आता बघूया आपण कसं झालं.
हा अजून गरम आहे. आणि आम्ही किती वाजता केक बनवतो बघा. हा बघा केक. आता आपल्याला करायचा आहे याला पलटी. कसा करायचा आहे पण मी त्याला जरा गरम आहे म्हणून मी असं घेऊन असा करते बघा. चला, आता आपला केक डन आहे इथे बघा. गरम आहे. वाव, थांब. वा, कसं आहे Hanshu? स्पॉन्ज झाले बघ एकदम. हे बघा स्पॉन्ज.
चॉकलेट टाका.
हां, आता आपण याच्यावर चॉकलेट टाकूया मस्त. चला, आपण डेकोरेट करूया थोडंसं याला.
असंच टाकतात.
का तो थोडं स्टँड. ओके, चला, आता आपला केक राहिला स्टँडवर मस्त. आता आपण टाकूया ह्याला मस्त चॉकलेट.
टाका सगळं.
पहिला पहिला प्लेट रेड करू ना.
खाली पडून जातो.
थांब, पहिला सिम्पल सगळे अशी करायला पाहिजे ना, पडला पाहिजे.
पाण्याचा लेअर नाही लावला.
हा थोडा एक साखरेचा ना. आम्ही बनवले आज चॉकलेटचा केक, कारण की Hanshuला चॉकलेटचा केक पाहिजे होता ना रे. सगळं टाकू बस.
टाका, ठेवून काय करणार आता?
चला, फायनली चॉकलेट आपला फिनिश्ड. बघा, आता आपला चॉकलेट टाकून झालेला आहे याच्यावरती. आता थोडासा आपण ह्याला मस्त छान डेकोरेट करूया. चला, चला, आपला केक डन आहे. असं का करते मग?
अजून.
इकडे आपला ओरिओ केक डन आहे आणि कसा वाटला कमेंट करा. आता आम्ही टेस्ट करून बघू कसं लागतंय. जेम्स वगैरे आणला होता, डेकोरेट करण्यासाठी आणला होता जेम्सचे पॅकेट्स. Hanshu म्हणतो नको मम्मी करू, तर त्याला सिम्पल पाहिजे असं चॉकलेटचं. तर चला आता आपण कट करूया केक. इकडे आपला केक रेडी आहे आणि बघा Hanshu माझी मज्जा. पप्पा कुठे आहे रे सांग.
गेला फिरायला.
चला आपला ओरिओ केक आहे रेडी आणि हा सिम्पल आहे चॉकलेटचा केक. जर तुम्हाला आवडला तर नक्कीच कमेंट करा. केक कट करूया चला मस्त बघा. 1 2 3. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear my Hanshu, happy birthday to you. चला आता पहिला बाईट केक Hanshuला देऊया आपण. Hanshu खाऊन सांग. बघा रात्रीचे किती वाजले, 11:30 आणि ओ खाली गेलेत जरा, आमची लाईट गेले तर. Hanshu सांगेल टेस्ट करून कसं आहे, सॉफ्ट झाले कसं झाले सगळं सांग. केकची वाट बघते, त्याला झोप आले पण केकसाठी थांबला बघा कसा. कसा आहे,
मस्त आहे.
मस्त. बघ कसा खातो एकटंच. बघा. आता मी पण ट्राय करते, खाते. Hanshu व्यवस्थित काढ. बघा कसा केक खाते मस्त. झाले का चांगलं स्पंजी?
खाऊन बघा.
मी खाते की तू खा, तू खा. वाव, बघ सांगत नाही Hanshu. असा आवडला का? चला Hanshuचा केक आवडला. काहीच टाकला नाही, फक्त ओरिओ बिस्किटने बनवले. आणि काय Hanshu, कॅडबरी चॉकलेट ना, बस 3 वस्तूचा वापर केला मी. म्हणजे बस त्याचा केक उडाला लागला, झोप आल्या त्याला, काय झोप आल्यात. बस कर, चल पप्पा ठेवता. चल चल पाक पट. अहो आता आले, आमची लाईट गेले आणि लाईट आमची सकाळी येईल. आता आमची इन्व्हर्टर आहे म्हणून आम्हाला एवढी लाईट आहे, पूर्ण बिल्डिंगची लाईट गेलेली. तर केक असंच राहिला, ओ गेले आणि Hanshuने मी कट केला असंच केक. तर छान झाले केक पण, मस्त झाले, सॉफ्ट झाले. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा असंच ब्लॉग केला ना हो रात्री टाइमपास, कायच नाही लावून दिला, त्या झोप आलेली, जेव जेव केला <laughs> माझ्या शिव्या खाल्या झोपला.
जेम्स लावून नाही दिला. हां. हो.
केक खाला बघा एवढी घाय. जेम्स नाही तर जेम्स वगैरे काय लावू नका छोट्या मुलांसारखा, त्याला असा पाहिजे होता सिम्पल चॉकलेटचा.
अच्छा.
बघा आता मी यांना पण खायला देतो मस्त कट वगैरे केला.
घ्यायचं मला.
हां तुम्हाला अजून पाहिजे?
हम्म.
खाणार का?
हम्म. मस्त.
बस.
हे दोन पीस तुम्ही खा, खाऊन बघा कसं झाले. या उचला, खा. मागे
खातो.
खा आणि सांगा. आम्ही काय खातच राहू.
मस्त टेस्टी.
मस्त.
सॉफ्ट आहे.
सॉफ्ट झाले आतमध्ये एकदम. आणि आम्ही अर्धा केक खाल्ला पण मगाशी ओनर खाल्ला आम्ही दोघांनी केक.
आता फ्रीज पण नाही. लाईट गेली, फ्रीज काय चालू आहे? ठेवू पण शकत नाही.
बघतो तर आम्ही संपवतो केक एवढा पोटात दुखल. तर चला, तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. असंच घरातल्या घरातच केला.
मस्त झालं.
मस्त झालं ना? बघितलं, मस्त. आणि पण खाल्ला जाम. आज संपू आम्ही लगेच. सॉफ्ट झाले आणि Hanshuला पण आवडला, पण त्याला झोप एवढी आलेली ना, त्याने एवढा खाल्ला असता. त्याला ओरडली मी जाम. <laughs> त्याला घाई झालेली, मला काय लावून देत नाही. सगळे जेम्स ठेवले मी आता. तर चला, असंच काढला टाइमपास ब्लॉग छोटासाच. रात्री केक बनवला, त्याची इच्छा होती मगासपासून Hanshuची, केक बनवा मम्मी, केक बनवा, कधीपासून मागे लागलेला घरातला केक. तर चला, आता ब्लॉगसुद्धा मी इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ओरिओ केक, बिस्किटने बनवला केक, तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच एका
नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय अँड गुड नाईट.